समजलं म्हणून मी आलो, स्वेटर घेऊन आलो. हम्म. बंद कर म्हणले मोटर.
हम्म. पाणी चांगलं आणले.
माझ्यासाठी आणले ना पाण्याची बॉटल. अजून नाही चालू झाली.
हॅलो. हा.
मोटर बंद करायची.
हम्म. होय. येणार आहे.
निघाला.
बोलत बोलत जा मोठं.
कुठून? गवत असेल.
गवत बिवत काय नाही, याकडे जा. शेतात आलं की तुझं हेच असते तर.
ठेवा ते आता खिशात गेला.
बॉटल एक खराब झाली,
अहो ते पोराला लागतंय.
नवीन घ्यायला येते.
हा तो आता गेल्यावर सध्या आणपर्यंत तरी असू द्या की.
ते टाकून सांगू आणेन मी त्याला संध्याकाळी.
हा संध्याकाळी आण.
तुला शेतात गवत आहे म्हणून मोटर बंद करायला लवकर ये जाऊन.
हुशार हुशार प्राणी. रस्ता पाहिजे मोक. वर्षाताई मस्त. माझी काय लाडकी दिदू. हा बघा कुठं आले आता, रानात आले. हे आमचं रान आहे, इकडे हत्ती गवत आहे आणि इथं हत्ती गवत लावलाय. तर मोटर बंद करायचं जाते. तुमचे दाजी वैरण काढायला लागलेत. आणि या आंबे खायला. हे बघा आमच्या झाड भरपूर आंबे लागले. ही विहीर आहे आमची. भीती वाटतं टोकवायला, कारण का तिला कटाकडा नाही त्यामुळे. नमस्कार मीनाक्षीताई. मोटर बंद करायला चालले मी, भीती वाटतं मला मोटर बंद करताना. मी ट्राय करूया. हे हत्ती गवत आहे सर्व. हा हा पाठवते आंबे, या खायलाच या, कशाला पाठवायचं, खायला या. झाले, बंद केली मोटर. बस. जुली ये. जुली आमची सोबत असतो, कुठं पण जावा, जुली साथ सोडत नाही. हो हो केली बंद मोटर आता. आपण कुठून? मी सांगली इस्लामपूरमधून. तुम्ही काल पण आला होतात बहुतेक लाईव्हला. इक्बाल दादा जय भीम, जय भीम दादा. तर ही आमची वावर आहेत.
तिकडं ऊस आहे तो ऊस, आणि हा उगवलाय नाही तो हत्ती गवत आहे, आणि इकडं उगवलाय तो हत्ती गवत आहे. आई ऐकू चालायला लागते बांधाय. तू काय रानात काम करते? काम करायला नाही, ते तुमचे जिजू आहे विसरून आलते पाण्याची बॉटल आणि त्यांचं स्वेटर ते घालायला लागतं ना हत्ती गवत काढताना, म्हणून रानात आले तर त्यांनी काम सांगितलं मोटर बंद कर, मग ती बंद करायला गेली, दम लागला बाई. तुम्ही काय हे करायला लागले? आवरा की मग. आदित्य दादा नमस्कार. इक्बाल दादा काय चालू काय काय चालू आहे? काय चालू आहे? नाही चालायला लागलंय रानामध्ये. आवरा की जाणार आहात ना गावात? हे बघा मस्त पैकी लोकेशन. त्या दिवशी पण मी आली होती त्यावेळेस इथं हत्ती गवत आडवाच झाला होता. तिकडं झालं बघा तसा आडवा झाला होता, इकडला आहे बऱ्यापैकी, पण ते आता भरपूर दिवस झाले त्यामुळे सुकून बोलतात ना तसं चाललंय, जून जून होऊन चाललंय. आणि ही आमची जुली, जुली ए जुली, जुली जुली साथ सोडत नाही बघा, सगळी साथ सोडतील आहे की नाही जुली? ए जुली, जुलीला लागले पाणी पाहिजे असेल जुलीला. आता इकडून पाणी कुठून आणायचं जुलीला? वर्षाताई रानात काम नाही करत मी, त्यांना घेऊन आले होते सांगितलं मगाशी. राजू दादा नमस्कार, गुड इव्हनिंग. झालं की नाही सर्वांचं चहा पाणी? लाईक डन, लाईक डन करा सर्वांनी. वर्षाताई तुझं लग्न कधी झालं आहे? आपल्या लग्न माझ्या लग्नाला झाले सहा वर्ष,
काम करण्यासाठी नाही, लाभ घेण्यासाठी.
सहा वर्ष झाली लग्नाला, म्हणजे आता मे महिन्यात बारा तारखे अठ्ठावीस तारखेला सहावं वर्ष लागल. साई उपसे नाईस ती, thank you Sai दादा. राजू दादा हत्ती गवत, हो हत्ती गवत जून होऊन चाललाय बघा, तरी ते आता काढायला लागलेत दाजी. मी आले पाणी घेऊन त्यांना.
तसंच बोला आपली लाईव्ह पण होत आहे. जुली कशी कुठून कुठून जाते बाबा. किरण दादा हाय, राजू दादा बाय का लवकरच. वर्षाताई दाजी माझ्या दिदूला काम लावा ना. तर हो काम लावतात ते. आल्या आल्या सांगितलं मला मोटरचं मोटर बंद करून ये. भीती वाटतं कारण का कधी कधी करंट पण हे होतं, त्यामुळे भीती वाटतं. आदित्य दादा कोणता गाव आहे तुमचा? सांगली इस्लामपूर. महादेव दादा हत्ती गवत म्हणजे काय? तर हा हत्ती गवत आहे, वैरण. ही वैरण बोलतात तिला, हत्ती गवत बोलतात, म्हणजे प्रकार आहे हत्ती गवताचा. वर्षाताई मी नाही काय साथ सोडणार तुझी, तू एक काय तू येऊन जा बालबच्चा. नक्कीच फॅमिली सकट येईन वर्षाताई तुमच्याकडं. तुम्ही पहिले येऊन जावा आमच्या इकडून, नक्कीच आम्ही पण येऊ, कारण का आम्हाला सहसा टाइम भेटत नाही बाहेर जायला. तर तुम्ही नक्की या. इक्बाल दादा लाईव्हवर काय फायदा आहे तुमचा व्हिडिओ बनवून काय मिळतो? तर दादा आपल्याला पेमेंट वगैरे अजून चालू झालं नाही, कारण का आपले व्ह्यूच कमी पडतात, आपल्याला व्ह्यू नाही भरपूर, म्हणजे व्हिडिओ आपल्या व्हायरल सहसा होत नाही, होतात होणाऱ्या. तर आपण अजून मागं आहोत. ज्यावेळेस पेमेंट वगैरे चालू झाला तर मी नक्की सांगेन तुम्हाला, कारण का तुमच्या सपोर्टमुळे पुढे मागे आपल्याला झाला तर म्हणजे पैसे वगैरे आले तर येतील. आदित्य दादा गाव कोणतं आहे तुमचं? सांगली इस्लामपूर. माझ्या बारक्या भावाचं पण नाव आदित्यच आहे, मोठ्या भावाचं नाव अक्षय आहे. बाब बाबूराव दादा हाय, कुठून बोलता? वर्षाताई मुलं किती आहेत? एकच आहे रुद्र, पाच वर्षाचा, म्हणजे अजून झालेच नाही त्याला पाच वर्ष पूर्ण. मस्त वारा सुटलाय, वातावरण मस्त, वावर आहे तर पावर आहे. काम चालू आहे, वातावरण पावसाचं झालंय आणि पाऊस येणार आज बहुतेक, भर शंभर टक्के पाऊस येणार आहे. वर्षाताई तर सांगितलंय. आणि व्हिडिओ आज सोडलात नक्की बघा सर्वांनी. आणि या आंबे खायला या. हे बघा हाताजवळच आहेत, पडलाय हो आंबा. हा काय हो पिकलाय का काय? या आंबे खायला या, आंबे खायला या. इक्बाल दादा किती पेमेंट मिळतील तुम्हाला? माहित नाही अजून, आपल्याला अंदाज नाही. जेव्हा भेटेल तेव्हा मी सांगेन सर्वांना. वर्षाताई बघू, बघा बघा आंबे बघा. आणि हा पडलेला तो घेतलाय मी. रंजनाताई हाय, कुठून बोलता? वर्षाताई मला खूप इच्छा आहे पण या की वर्षाताई नक्की या सांग सांगलीमध्ये, सांगली इस्लामपूर. किशोर दादा ताई मैं आपको दीदी बोल सकता हूँ? तर हा सर्वजण मला दीदीच बोलतात, ताई दीदी.
तर नक्कीच बोला, मला पण आवडतं मला ताई दीदी बोललेलं. म्याव म्याव या आंबे खायला या, म्याव आंबे खायला याव. <laughs> तरी बोल कुठं राहिली आमची म्याव, आंबे खायला याव. Like done, thank you. नाव काय सांगितलेलं ते विसरले बघा मी. दादा तुमचं नाव काय? म्याव. ही आमची जुली, जुली लागले पाणी हुडकायला. इक्बाल दादा काय आंबा पाठवून द्या मुंबईला. तर पाठवण्यापेक्षा तर सर्वजणच बोलतील पाठवा पाठवा, तुम्हीच या. भरपूर झाड आहेत आपल्या आंब्याची, मँगो. तर झाडच झाड आहेत. हा पण आंब्याचं झाड आहे, आपण ही आंब्याचीच झाड आहेत आपली, म्हणजे आपल्याच इथले. मी सावदीला आहे आता. सतीश दादा विकता का तुम्ही? हो, आंबे विकले म्हणजे विकतातच, खाईत नाही एवढे, किती खाणार, खाऊन खाऊन किती खाणार, पोट बिघाडतं जास्त आंबे खाल्ल्याने. माझं तर जास्त नसतंच, तेवढंच आपलं पहिले खाल्लं स्टार्टिंगला खाल्ल्यानंतर परत नाही. विनायक दा विनय दादा hi, how are you म्याव? I am fine. तुम्ही कसे आहात मनी दादा? हा कॉलेज आहे बघा, हॉस्टेल. तिकडं लॉन्ड्री आहे कॉलेजची. आता एवढीच जमीन आपली राहिली, बाकी सर्व कॉलेज, अपार्टमेंट. वारा मस्त सुटलाय रानात. झाली काय हो? चला कुठं तरी बसला पाहिजे. ओ चंदनाचं तो झाड काय हो?
हा, हॅलो, थोडं राहिले, थोडं राहिले, थोडं राहिले आले.
दाखवायचं नसतं वाटतं.
Hello hello.
मी दाखवते आमच्याकडे चंदनाचं झाड आहे, दाखवायचं नसतं वाटतं. वर्षाताई बाय, मला काम आहे लाडू. ठीक आहे वर्षाताई, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. कॉलेज हॉस्टेलला, हां कॉलेज हॉस्टेल आदित्य आदित्य म्हात्रे आले बघ. आत्ताच नाव घेतला होता मगाशी मी की माझ्या भावाचं नाव आदित्य आदित्य आहे म्हणून, आणि त्याची एंट्री झाली. ये आंबे खायला, रानात आले, भरलेत आंबे.
बाय, मला काम. विनायक दादा, काय आप हिंदी नहीं जानती? विनय भैया, मुझे आती है हिंदी, आप कर लो हिंदी में बात, कर सकती हूँ मैं आपसे हिंदी में बात. रामकृष्ण दादा, हॅलो काकू, या स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. मनी म्याव म्याव काय गुडनेस ओव्हरलोड, ओव्हरलोड आहे सर्व. इक्बाल दादा, किती लाईक पाहिजे तुम्हाला पेमेंटसाठी? तर लाईक वगैरे नाही, व्ह्यू लागतात आपल्याला. आपल्या व्हिडिओ व्ह्यू म्हणजे मिलियनवर गेल्या पाहिजे. आपला टार्गेट मागं आहे अजून, त्यामुळे होईल, कष्ट करत राहायचं. सतीश दादा, आंबे ऑर्डर करायचे तर डझन कसे आणि मुंबईवरून कसे मागवू शकतो? तर ते आम्ही म्हणजे असं अजून एवढ्या लांब वगैरे असे हे केलेत नाही, कारण का घरातच पिकल्यानंतर आमच्या इकडं मार्केट भरतो इस्लामपूरमध्ये, तर पेटीने तिकडंच जातात घेऊन डायरेक्ट. त्यामुळे अजून कधी म्हणजे असं पोच वगैरे केलेत नाही कोणाला आम्ही. विनय दादा, ओके, कहाँ के रहने वाले हैं? हम सांगली इस्लामपुर. आप कहाँ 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 से बात कर रहे हो विनय भैया? रामकृष्ण, राधिका काकू आले नाही का? राधिका काकू नाही आल्यात, त्या येतात लाईव्हला पण आज नाही आल्यात, काय माहिती का. इक्बाल दादा, एक नंबर आहे काय? एक नंबर. हां हां, या या सर्वांनी खायला या आंबे. आणि असं पोच वगैरे नाही अजून कधी, म्हणजे आमच्या इकडं डायरेक्ट घेऊनच जातात, मार्केट असतं आमच्याकडं गुरुवार रविवार.
अरे बैल तर सोडा गेला का बाहेर झाले तिन्ही पण पेंड्या लावून दोन्ही बांधतो. एक मिनिटात आलो, एका सेकंदात आलो. अरे आलो की आलो आलो.
वाराणसी काय इक्बाल भैया? रामकृष्ण दादा, हो का? हा, नाही आल्या, त्या येतात लाईव्हला. विनय भैया वाराणसी से बात कर रहे हैं, उत्तर प्रदेश में पड़ता है. ओके भैया, आप चैनल पे नए हो, वीडियो अगर वीडियो भी मैं कॉमेडी वीडियो करती हूँ, आपको पसंद आए तो ज़रूर कमेंट लाइक करो भैया, और सपोर्ट, आपका सपोर्ट चाहिए सबका. आणि जे कोणी आलेत लाईव्हला त्यांनी नक्की लाईक डन करा. वातावरण बघा पावसाचं झालंय आणि येणार आहे पाऊस आता. बघा ढग आलेत, कसलं वातावरण भारी झालंय आहे का नाही? इकडं तर आलाय, भरूनच आलाय पाऊस, येणार आता धो धो. आज पाऊस पाऊस आहे भरपूर.
धन्यवाद सर्वांचं. लाईव्हला येतात सर्वजण, चांगले सपोर्ट करतात. नक्की व्हिडिओ वगैरे बघा आपल्या आवडल्या तर. आणि वैरण चालू आहे काढायची, कारण का मला नाही येत, ती भरपूर मोठी झाले म्हणून मी नाही काढत. छोटी असल्यावर मी काढते वैरण आणि तेवढं ते करून पण देत नाही. बाकीचं ठीक आहे, शेण पाणी वगैरे सांगू शकतात करायला, पण हे वैरणीचं नाही सांगत. आणि मग ही न्यायला काय उद्या येणार आहो? आंबा ठेवा हो खिशात, पाऊस येणार आहे. कशी जाशील आता? अहो मी ओढणी गुंडाळणार आहे, हत्ती गवत तिथं कापतय. ती घाला की मग, नको काढते.
हे घे, हे घाल. मला कापले ऑलरेडी, मला देणार नाही म्हणून.
अ मग घाला हो, घाला तर असू दे.
नाही कापले ते असं आग व्हायला लागले, वारं लागते, गार दर वाटतं. चल वरती घे.
याला मी काय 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 सांभाळू, कसं सांभाळू? धरा मग ही धरा, मी ओढणी गुंडाळते हो. नाही नाही धरा, मला जमणार नाही ती उकाडते आधीच. पाऊस येणार आहे खरा पण. हो शेतात आले. इक्बाल भैया काय एक पाटी काय कार्टून दिया पैसे.
आंबा आंबा काय
आंबकलाय टाका मग, टाका, राहू दे. आंबा क्लास गोड झाला. मॅसेज राहिले तर एक पाटी काय कार कार्टून दिए पैसे ते तुम्हाला. काय समजलं ना इक्बाल दादा मला. बालाजी दादा शेतात गेली काय हो? लाईक कर द्या. Thank you Vinay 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 भैया, धन्यवाद. चला गेले ते पुढं आणि मला पण आता जायचं. हत्ती गवत बघा असं असतंय, कापतंय कचाकत, लय कापते हत्ती गवत. लाईक केलंय, धन्यवाद. सर्वांनी लाईक करा. रानात आलो, जायलाच रस्ता नाही बघा, अडकलो आता. र देवा, आलो बाहेर, आलो बाहेर आता मी जाल्यात गेलतोय, त्या शेतात गेली काय हो. विनय विनय भैया लाईक कर द्या, thank you. Julie, हो जुली कुठे गेली? जुली कुठे गेली? हाय वाटतं पुढं आहे, त्यांच्यासोबत आहे, त्यांची साथ नाही सोडत. विनय भैया बघितलं, हे आमचं सगळं वावर आहे, वावर आहे, हे आमचं घर आहे. आणि ओपन गोटा पण दाखवते, त्या दिवशी पण दाखवलं होतं, आज नवीन आहे सर्वजण. इक्बाल भैया वन पेटी पाठवून दिया, पैसे काय मिळतील तुम्हाला. तर आम्हाला पैशांची गरज, म्हणजे पैसे काय लागतातच, पण दादा तुमच्या सपोर्टची गरज आहे. सर्वांच्या पै सपोर्ट करा, कष्टाने आपण पैसे मिळू. सपोर्ट करा सर्वांनी, लाईक करा. हाय
सख्खे भाऊ.
ही बघा, ही सख्खे भाऊ भाऊ आहेत बरं का. तो ईश्वर तो मोठा आहे आणि हा छोटा आहे आणि त्याची मम्मी तिकडं आहे. ही सफेद दिसतंय ना इकडली कडेला एक नंबर, ती त्यांची मम्मी. आणि सर्व हत्ती गो हे व सकाळी सगळा खत काढून नेलाय. सतीश दादा सबस्क्राईब केलं, धन्यवाद. राजू दादा हळूहळू जात आहे, आले आता बाहेर. कुत्रा मस्त, जुली आहे ती आमची आणि ती त्यांच्यासोबत असते जुली. राजू दादा कुत्रा नाही कुत्रे आहे. बालाजी घर पण छान शेतात आहे. नाही नाही शेतात नाही आहे, शेताच्या बाहेर आहे. मग तुम्ही बंद करा की हो, तुम्ही बंद करा की, तुमचं आवरा की तुम्ही. Live live. तर हा घर आहे कोंबड्यांचा, तो पण बंद आहे. त्यांचा आवाज लय असतोय हो लाईव्हला दादांचा. ओ चालू आहे. ही शिर्डी आमची अजून कट नाही केलंय. आणि इकडं आजारी आमची पाडी, बारकी बारकी पाडी आहे, आजारी आहे, बरेच दिवस झाले. कोंबड्या ती भांडी पहिले आम्ही कोंबड्या केल्या होत्या भरपूर, आता नाही करत. मला काय आंबे पाहिजे, पैसे मिळतील तुम्हाला, तुम्ही देणार का आंबे? तर दादा आम्ही नाही कधी ट्रान्सफर वगैरे केलेत नाही लांबचे, म्हणजे लांब वगैरे कुठे, इथेच असतो आम्ही. चला तर बाय, घ्या काळजी सर्वांनी. इकडं आमचं घर आहे दाखवलेलाच, पसारा भरपूर आहे, का तर वैरण सगळी पसरला इकडं खाली वाऱ्याने. आ कोण ती जाणार आहे इथं हे बैल घेऊन, हे बैल घेऊन पळवायला. हो चला आता आलो आम्ही आमच्या घरी आणि मेसेज राहिलेत वाचायचे बहुतेक. चला आलो घरी, घ्या सर्वांनी काळजी, बाय. मला तुमची वहिनीला पाहिजे आंबे. हो का? तर नाही दादा, कधी आम्ही ट्रान्सपोर्ट वगैरे केलेच नाही, नाहीतर पाठवले असते. पाठवलेत नाही हो अजून को कोणालाच. विष्णू दादा हाय, दीदी हाय. राजू दादा ताई खरोखर सोपं नाही एवढं काम करून यूट्यूब चालवणं, तर हो पाळायला लागतं. कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, असं आहे ते. आले आता घरात घरात.
ती माशाचं पाणी पण बदलायचं आहे, तर आज बदलणार होतो. टायमिंग घर दाखवलेलं आहे मी बहुतेक सर्वांना, कसं आहे ते काय आहे ते. चला तर बाय, घ्या सर्वांनी काळजी. ॲड्रेसवर पाठवून द्या. इक्बाल भैया म्हणजे नाही कधी पाठवलं तरी मी विचारीन त्यांना कसं काय असतं ते. तर हा तुमचा बहिणीचा संसार बघा असाच आहे, मी एकदा दाखवलेली आहे व्हिडिओ सर्वांना. तर चला घ्या सर्वांनी काळजी, बाय. आम्ही पण जातो बॅक. आता रानातून आले. हे छोटंसं आमचं घर, छोटंसं नाही लय मोठं आहे, <laughs> स्वप्नाहून सुंदर घरटे आहे आमचं. आणि रानातून आले आता पळत. चला बाय, घ्या सर्वांनी काळजी. मस्त झाली लाईव्ह, एक नंबर. अवतार आमचा ओरिजिनल. चला बाय. मॅसेज कोणाचे राहिलेत थांबा बघते एक मिनटं. आता पैसे मिळतील तुम्हाला. तर इक्बाल दादा मी त्यांना विचारते पाठवतात का एवढ्या लांब. ए सी चालू केली पाहिजे, लय उकाडते बाबा, गरमीच लय. पाऊस पडणार आहे ना त्यामुळे जास्त उकाड आहे. लय काम ताई, कामात राम, कसरत करीत राहा. हो, कसरत आपली कायम ठेवायची आहे. चला तर बाय, घ्या सर्वांनी काळजी. आणि मस्त झाली लाईव्ह, एक नंबर. आणि बाय.